नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. तर झालं का सगळ्यांचं जेवण? काय झालं, काय झालं? हे घे ना, ठीक आहे. क्लिप कुठे टाकलास? कुठे टाकलास क्लिप? कुठे टाकलास? दे. हम्म. हम्म. हो. काय नाही. हो. हाय निलेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? निलेश दादा, जेवण झालं का? हम्म. हात काढ बाळा तोंडातून. छी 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 छी. नाही का अजून? हो का, बरं बरं. पावणे एक वाजला आहे. हाय, नमस्कार.
कक्का ओके. तर आपल्या लाईव्हवर कोण नवीन असेल तर नवीन असेल कोण तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. कमेंट करा, कमेंट करा. वीस मिनिटाचीच लाईव्ह आहे, कमेंट करा. तुम्ही केलं का जेवण? नाही निलेश दादा, जेवण करायचं आहे. नमस्कार ताई, जेवण झालं का? नाही दादा, जेवण नाही झालं अजून. तुमचं झालं का? लाईक डन, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. विनोद दादा आले. विनोद दादा हाय, नमस्कार. झालं का विनोद दादा जेवण? तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा रे, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. काय झालं? हे घे ना. सब केले आहे ताई. ओके दादा, मी करते तुम्हाला रिटर्न. ओके. व्हिडिओ आजच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा दादा, आजच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला ॲड करते. मला पण सब करा. हो करते करते, रिटर्न करते तुम्हाला बरं का. आला रे आला पाऊस आला रे. हो का? आला रे आला. इकडं नाही आला पाऊस रे, इकडं पाऊस नाही आला रे. काय झालं? काय हां, काय पाहिजे? पाणी पाणी. तर दादा माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, मी तुम्हाला ॲड करते बरं का. थांब इकडं बघ, पाणी दे थांब. व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, मी ॲड करते तुम्हाला बरं का. ओ मग मग धर. ताई तुमचे गाव कोणतं? ताई गाव कोणतं? ओके, माझं गाव आहे रत्नागिरी बरं का. रत्नागिरी गाव आहे. चल चल, काय पाहिजे? या बस ना. हाय नमस्कार. तुमचा छोटा एक चढवीन शांत बस.
हम्म. पिलू, हे घे क्लिप, घे क्लिप, क्लिप घे पिलू. हाय मम्मा, बोल संभव, काय म्हणतोयस? संभव, लाईव्ह संपल्यावर फोन कर. मी फोन करणार होते. दादा वाला दादा दादा. संभव, पिलू बघ काय करते. कपाटातलं तुझे पुस्तकं काढते. संभव, ही बघ पिलू बघ, कपाटातली पुस्तकं काढते. कपाट बंद कर पहिला, कपाट बंद कर, कपाट बंद कर, कर लवकर कर बंद. काय करतो संभव? संभव, जेवण झालं का? लक्ष्मण दादा नमस्कार. ज्योतिताई हाय, नमस्कार ज्योतिताई. ज्योतिताई, तुमचं लाईक केलं आहे, thank you संभव बाळा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. Thank you Laxman दादा. काय करतो संभव मग? अग्गा पडशील ना. खूप क्यूट आहे तुमची मुलगी ताई. हो ना. बरं गप, शांत बस. लाईक डन, thank you ज्योतिताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बाहेर आले आहे. कुठे गेला संभव तू? बाहेर बाहेर कुठे गेलायस? कुठे बाहेर गेलायस? हाय नमस्कार. हो ताई, माझ ताई माझा लाईव्ह दोन वाजता आहे, नक्की या, विसरू नका. ज्योतिताई, मला ॲड केलं का? ज्योतिताई, माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. ज्योतिताई, माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. ज्योतिताई, मी तुम्हाला ॲड करते. केलंय वाटतं ॲड का काय कळना मला. रत्नागिरीवर आहे निलेश दादा. मॅडम, तुमचं नाव काय आहे? माझं चॅनल आहे लक्ष्मण दादा, मयुरी नाव आहे माझं. काय नाही, खेरडी आले आहे. खेरडीत आलायस काय? हो का? कशा रे बाळा खेरडीत आलायस? हो उत्तम दादा, बरसात के दिन आहे, मुलाकात के दिन आहे. लाईक केलं का? कमेंट केली का उत्तम दादा? मी ताई, मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे चॅनलला, व्हिडिओच्या लाईक पण केलं, कमेंट केली. ओके मॅडम, आपण कुठून बोलताय? रत्नागिरीवरून. खेरडी गेलायस का संभव? ओके संभव, कशासाठी आला होतास?
मंगेश दादा हाय, नमस्कार. मॅडम, तुमचा आवाज खूप सुंदर आहे. हो का लक्ष्मण दादा? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दत्त दत्तू दादा. जेवण झालं नाही तुझं? नाही झालं पिल्लू, जेवण नाही झालं अजून. तू कशासाठी आलायस खेरडीत? हाय हाय निलेश नरेश, हाय ताई, हाय दादा, नमस्कार. Like done, thank you उत्तम दादा लाईक केल्याबद्दल. हाय मॅडम, हाय, नमस्कार. बाय ताई. ओके ज्योतिताई, बाय. काय बोलताय महेश दादा? झालं का चहा नाश्ता? नरेश दादा, चहा नाश्ता नाही, जेवणाची वेळ झाली आता. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. काम आहे हो का? कुठून बोलता मॅडम? रत्नागिरीवरून. कधी येणार आहे संभव तू? काय नाही. रील्स छान आहेत. Thank you उत्तम दादा, thank you. कोणाला आवडल्यास लाईक शेअर करा. राम राम दीदी, राम राम ज्ञानेश्वर दादा, राम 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 राम. मॅडम, तुम्ही काय करता? काय ना दादा, छोटं बाळ आहे माझं, नंतर चिपळूणला जाणार आहे. हो का, चिपळूणला जाणार आहेस का? बरं बरं, जा मग. दीदी, लाईक केलं आहे सहा नंबर. Thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
राम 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 राम. Thank you Nilesh दादा, thank you, thank you so much Nilesh दादा. जीने के लिए सोचना ही नहीं, दर्द संभालने होंगे, मुस्कुराए तो मुस्कुराने की कर्ज उठाने होंगे. हो का उत्तम दादा? बरोबर. राम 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 दादा. मंगेश दादा, राम राम. महेश, महेश दादा, राम राम. दीदीनी आणि माझे तीन मित्र आणि ते जण लाईव्ह पाहत आहोत. हो का? <laughs> बरं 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 बरं. बाळाचं नाव काय आहे? बाळाचं नाव प्रणवी आहे. मी दोन तारखेला येणार. मग दोन तारखेला येणार आहे तर मी जाणार आहे पाच तारखेला, बरं का संभव? पाच तारखेला पुण्याला जाणार आहे. दोन तारखेला येणार आहेस तर चार किंवा पाच तारखेला जाणार आहे. Like done, thank you. अरे काय चाललंय मग? काय नाही. जेवण झालं का ताई? नाही उत्तम दादा. पाऊस आहे का तिकडे? नाही आहे दादा, पाऊस नाही आहे. सकाळी थोडासा ला चालू होता पाऊस, आता नाही आहे. कैसे हो जी? अच्छी हो. हम्म. Okay okay. मग तू किती तारखेला येणार आहे संभव, ते सांग मला. तू किती तारखेला येणार आहेस? विकास ताई, तब्येत कशी आहे? विकास दादा छान आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, बरं का. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. Thank you Nilesh दादा, thank you, thank you so so much. दोन तारखेला हो का? मी तुला पुण्याला घेऊन जाणार नाही आहे संभव, बरं का. ताई कशी आहेस? मस्त दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. आमच्याकडे पाऊस खूप झाला राव, सगळे कपडे पाणी <laughs> कपडे पाणीचं पाणी आहे. हो का? बैलगाडा शर्यत नाही घेऊन जाणार आहे तुला, इथंच ठेवून जाणार आहे मी. माझ्याकडे तेवढे तिकीट नाही आहे तुला घेऊन जायला, बरं का. तेवढं तुझ्या तिकीटचे सहा वाचतील पैसे, सहाशे रुपये.
कुठे चालले तुम्ही? कुठे नाही दादा, इथेच आहे, घरी आहे मी. कुठे जाणार? Okay bye, okay bye bye. मला कुठे येणार आहे? पुण्याला कुठे येणार तुम्ही? पुण्याला आहे, जाणार आहे. बाय ताई, स बाय सर्वांना शुभ दिवस. ओम साई राम. ओके. कुठून आहात मॅडम? रत्नागिरीवरून. का मयुरी? नाही अजून जेवली नाही, जेवण झालं नाही अजून. हाय, मी आलो मयूरताई, मी आले मयूरताई. हो का राणीताई, सारखीच डी पी चेंज करताय राणीताई तुम्ही, काय खरं नाही. खूप ऊन आहे. हो का, बरं बरं. आज जेवणात काय आहे? बेसनची पोळी केली आहे, वरण भात. तर चला दोन मिनटातच आता जाणार आहे परत मी. ओके माऊली नमस्कार. हाय नमस्कार अतुल. <laughs> सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. कामात आहे हो का? लय मोठ्या कामात आहेस का संभव? तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा पटपट पटपट. कोणी लाईव्हला लाईक डन, राणीताई लाईव्हला लाईक डन करा पटकन. राणीताई काय करता ताई? काय नाही ताई दादा. अतुल दादा लाईव्हला लाईक डन करा. माऊली दादा लाईव्हला लाईक डन करा पटकन बरं का. दहा सात लाईक आहे तर दहा लाईक डन करून टाका पटपट. प्रामाणिकपणे कोणी जर लाईव्हला लाईक डन करत नसेल तर लाईव्हला लाईक डन करा. हो पुण्याला माझ्या घरी या. हो येतो. हाय नमस्कार. बैलगाडा शर्यत लाईव्हला लाईक करा. लाईक केले आहे, thank you. कामात आहे मी का? बरं आमदार दादा. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. आमदार दादा लाईव्हला लाईक डन करू. आम्ही पण चालले आता. राणीताई लाईव्हला लाईक करा बरं का. कधी येणार तुम्ही? मी येणार परत थोड्या वेळाने. अरे वा, मी मम्मीला बोल येत नाही. बैलगाडा शर्यत लाईव्हला लाईक करा. अतुल दादा जेवण झालं का ताई? हो अतुल दादा जेवण झालं आहे. लाईव्हला लाईक करा अतुल दादा तुम्ही सगळ्यांनी बरं का. तर चला, तुम्ही कुठे राहता? मलाच माहीत नाही मी कुठे राहते आमदार दादा बरं का. केलं ओके. तर चला संभव काय इमोजन टाकतोय संभव. संभव वंदना देशमुख संभव लाईव्ह. ओके चला, येणार आहे मी थोड्या वेळाने जेवण करून. राणीताई जेवण वगैरे करून मग थोड्या वेळाने येणार आहे परत लाईव्ह. तर okay bye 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 सगळ्यांना. पिल्लू कुठ उठली? हो पिल्लू उठली. थोडा हळूहळू बोला ताई. काय नको अतुल दादा, तुमच्यासारखी तुमची बहीण आहे. चला बाय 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 बाय, मला लय घाई आहे. ओके.